सणासुदीला स्वयंपाक जास्त असतो आणि भांडे तेवढेच पडत्या. आता हे एवढे जे भांडे दिसत आहे ते एकदम चकाचक आणि फक्त कमी वेळेत कमी मेहनतीत फक्त 10च मिनिटामध्ये एवढे असे भांडे घासलेले आहे. आज होते महालक्ष्मी पूजन, म्हणजे गणपती, गौरी गणपती आणि त्याच्या सुवासनी पाची पक्वान्नाचं जेवण आणि त्याचे भांडेही खूप असे पडलेले होते. आता एवढे भांडे घासायचे म्हणले की साबणीने घासायला जवळजवळ 1 तास तर कंप्लीट लागला असता, पण मी हे एक सोल्युशन केलेलं आहे. त्या सोल्युशनमुळं माझे फक्त जिथे 1 तास लागायचा त्या ठिकाणी फक्त मला 10च मिनटात मी एवढे सगळे भांडे घासलेले आहे पटपट. आता ते सोल्युशन म्हणजे, पण त्याआधी मी सगळ्यात आधी हे जे भांडे आहे ते काय दूध बसले नाही, फक्त या पद्धतीने पाणी असं सगळ्या भांड्यांवर टाकून घेतलं, म्हणजे जे काही कडक जे भांडे असेल तेही भिजल्या जात्या आणि जे आपण खरकटं काढतो ते काढायलाही सोपे जात्या. आता मी प्लेटी, ग्लास, ताटं या पद्धतीने फक्त जे थोडं थोडं पाणी जे पडलेलं होतं ते फक्त मी असं हिसळून आणि असं टाकलेलं आहे एका पातेल्यामध्ये. आता हे पाणी झाडांना टाकायचं आहे. सुवासनी जेवल्यानंतर हे भांड्याचं पाणी आहे ते झाडांना टाकलेलं आहे. आता सगळे तांबे, ग्लास, प्लेटी, ताटं म्हणजे जे सोपे सोपे भांडे आहे, कडक नाही, ते भांडे मी सगळे एका ठिकाणी गोळा केलेले आहे. आणि जे सोल्युशन आहे त्या ठिकाणी आता या ज्या शेंड्या आहे सणासुदीच्या काळात त्याही असतातच, म्हणून त्या शेंड्या घेतलेल्या आहे. आता हे जे सोल्युशन केलेलं आहे ते त्यामध्ये काय काय टाकलेलं आहे तेही आपण बघू. आता जे दुधाचं पातेलं होतं ना ते खूप असं कडक आणि जळलेलं होतं. आता दुधाच्या पातेल्यात भिजवायचं आणि ते पालथं घालून आपले भांडे घासूस ठेवलेलं आहे. इतकं झटपट असं हे भांडं निघतं, फक्त पाण्याने ओलं केलं आणि पालथं घातलेलं आहे. आता सगळे ताटं आणि ते या घासणीने पटपट असे घासलेले आहे. साबणीने घासले की साबण जास्त भिजलेली असते आणि ते साबणीला भांड्यांना साबण तशीच गोळे गोळे चिटकत्या, म्हणून मी हे सोल्युशन केलेलं आहे. त्यामध्ये सगळ्यात आधी 2 ते म्हणजे आता जवळजवळ हे स्टीलचं पातेलं आहे, मी 1 ते 2 लिटर असं पाणी घेतलेलं आहे आणि ते तापून घेतलेलं आहे. म्हणजे हाताला जेवढे चटके सहन होईल तेवढं पाणी तापून घेतलं. त्यामध्ये 1 चमचा सोडा, 2 लिंब आणि 1 चमचा आपला कपडे धुण्याचा पावडर टाकलेला आहे आणि हाताने छान असं मिक्स केलेलं आहे.
तर अशा पद्धतीने फक्त मी या शेंड्या घेतल्या, त्यामध्ये बुडवल्या आणि या पद्धतीने तेलकट कडक चिकट झालेले सगळे भांडे घासून काढले. ताटं, वाट्या, प्लेटी असे भांडे तर काही सेकंदात निघत एकदम चकाचक असे झालेले आहे. आता हे पातेलं थोडंसं जळालेलं आहे म्हणून मी त्याला लोखंडी घासणी घासणार आहे. आता या शेंड्याने निघतं पण एवढं काय खास निघत नाही, म्हणून मी फक्त त्याच एक दोन दुधाच्या पातेल्याला आणि त्या पातेल्याला लोखंडी घासणी लावत आहे. बाकीचे सगळे जे भांडे आहे ते मी याच घासणीने आणि याच सोल्युशनने घासलेले आहे. आता या पद्धतीने आता भांडे धुण्याचीही एकदम sopi paddat आहे की भांडे धुवायलाही अजिबात वेळ लागत नाही. आता ती कशी काय तीही आपण बघू. सगळ्यात आधी मी हे जे भांडे आहे ना सगळे असे घासून घेतलेले आहे, म्हणजे एकाच वेळेस घासून घेतलेले आहे. सगळे भांडे एकाच वेळेस घासून घेतल्यामुळं आता या जे सोल्युशन केलेलं आहे त्याने कुठेही तेलकट असे भांडे दिसत नाही. सगळीकडं म्हणजे ग्लास आतमध्येही हे सोल्युशन जातं, त्यामुळे तेलकटपणा सगळा निघून जातो आणि भांड्याचा वासही चांगला येतो, म्हणजे तेलकट तिखट असा वास येत नाही तांब्या ग्लासांचा आणि कंटाळा येत नाही. झटपट भांडे झाले घासून होत्या म्हणून. आता याच पातेल्याला मी फक्त लोखंडी घासणी लावलेली आहे. बाकीचे सगळे भांडे मी या शेंडीनी, आता शेंडी घेताना ज्या शेंड्या घेत आहेत त्या जास्त घेतल्या की पटपट असे भांडे होत्या घासून. आता एकटीने फक्त 10 मिनिटात हे भांडे घासलेले आहे आणि एकाच वेळेस सगळे भांडे का घासून ठेवले ते आपण पुढं पाहू. आता हे दुधाचं पातेलं मी सगळे भांडे उस्तव ठेवलं होतं आणि ओलं केलं आणि पालथं घातलं. आता सगळे भांडे घासून झालेले आहे, कडक जळालेले. आता सगळ्या भांड्यांवर पाणी ओतून ठेवायचं आहे, असं थोडं थोडं, म्हणजे फक्त कमी पाण्यामध्ये अशा पद्धतीने पाणी ओतून ठेवलेलं आहे आणि इतके झटपट असे भांडे धुवून होतात. सगळ्यात आधी भांडे ठेवायची जाळी स्वच्छ केली, म्हणजे जे काही तेलकट असतं जाळीचं तेही भांड्यांना लागत नाही.
आणि अशा पद्धतीने सगळ्या भांड्या घासलेल्या भांड्यांवर पाणी टाकलं आणि अशा पद्धतीने पटपट असे भांडे घासायचे होत आहे. काही सेकंदात आणि चोळावंही लागत नाही भांडे घासायला धुतांनी. म्हणजे जिथं 1 तास लागायचा तिथं फक्त मी एका 10 मिनिटामध्ये भांडे घासलेले आहे. आता 10 मिनटंच कसं काय मोजून, तर मी मोबाईलमध्ये व्हिडिओ काढत होते, तर त्यामध्ये मोबाईलमध्ये टाईम पाहिला तर फक्त 10 मिनटाचा व्हिडिओ झाला होता. अशा पद्धतीने हे फक्त 1 ते 2 टप हे छोटे असं पाणी घेतलेलं आहे आणि त्या पाण्यामध्ये भांडे धुवून झालेले आहे. वेगळं असं फक्त एकच पाणी घेतलेलं आहे, 2 पाणीही घेतलेले नाही. आता ही जाळी अशी फुल अशी भांड्याची झालेली आहे आणि पातेलेही काही शिल्लक आहे. म्हणजे एवढे भांडे असे होते. जाळीतही भांडे बसाना इतके भांडे होते. आता हे पातेलं धुतलेलं आहे आणि त्या जाळीत भांडे बसत नाही म्हणून मी या पातेल्यामध्ये भांडे ठेवत आहे. काही भांडे घासायच्या आधी एवढे भांडे पाहून इतका कंटाळा आला होता आणि त्यानंतर हे सोल्युशन केलं. आता त्या सोल्युशनमध्ये काय काय टाकलेलं आहे ते तर आपण पाहिलेलंच आहे. अशा पद्धतीने हे सगळे भांडे असे घासून झालेले आहे. आता हे सुकण्यासाठी गॅस ओट्यावर असे सगळे पालथे ठेवायचे आहे.